सैनिक हो भीमाचे, भीमराव आठवारे, भीमराव आठवारे. चला निळ्या निशाणा खाली सर्वांनी एक भारे, चला निळ्या निशाणा खाली सर्वांनी एक भारे. खरं बोललं तर सगळ्यांनाच राग येतो भाऊ. कोई दबा ना पाएगा मेरे अंबेडकर बात को, कोई कोई दबा ना पाएगा मेरे अंबेडकर बात को. प्रणय जमीन में गाड़ देंगे जहरीले मनुवाद को. संविधान राव ने लिखा है तो फिर तस्वीर में भीमजी क्यों संविधान दे रहे हैं राजेंद्र प्रसाद को? नवीन शेर आहे बंधूनो. मनुवाद का जातिवाद का चेहरा छीन लेंगे, मनुवाद का जातिवाद का चेहरा छीन लेंगे, प्रणय सतलज अंधश्रद्धा का आईना छीन लेंगे. बाबा साहब की कसम, ये जय भीम वाले दुश्मन के हाथ से बुद्ध विहार छीन लेंगे.
निश्चितच ही सभा जी आहे अतिशय मोठ्या प्रमाणात झाली. माझं नाव अविनाश कांबळे, मी युनायटेड बुद्धिस्ट फेडरेशनचा इंटरनॅशनल अध्यक्ष आहे आणि या सभेच्या माध्यमातून आठवले साहेबांनी, केंद्रीय सामाजिक न्याय आठवले साहेबांनी जो संकल्प मांडलेला आहे की सर्व गटागटातले लोक, सर्व धार्मिक संघटना लोक, सगळ्यांनी एकत्र बोलवून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम येईल आणि निश्चितच पुढील काळामध्ये बौद्ध गया मुक्त आंदोलनासाठी एक आशेचा किरण आम्हाला दिसतोय. आणि म्हणून मी सर्व समाजातील लोकांचं अभिनंदन करतो, आभार मानतो की आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलात, भिक्खू संघ मोठ्या प्रमाणात आलात, त्याबद्दल भिक्खू संघाचा आभार आहे. आणि केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास साहेब यांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी जे जे संघटना आहेत त्या सर्व संघटना एकत्र गोळा करून त्या संघटनेतील सर्व पदाधिकारी, RPIचे जेवढे गट आहेत त्या सगळ्या गटाचे पदाधिकारी यांना सगळ्यांना एकत्र घेऊन हा मोठा कार्यक्रम यशस्वी केला, त्याबद्दल मी साहेबांचं अभिनंदन करतो, आभारी मानतो. Thank you.
Bharat सरकारला गेला, बिहार सरकारला, महाराष्ट्र सरकारला, कारण की आमची ही मागणी सत्य असल्यामुळे, न्याय असल्यामुळे, योग्य असल्यामुळे, की जी मागणी आमची अन्यायकारक नाही, काही अतिरेकी मागणी नाही, ही आमची एकदम सर्वसामान्य नैसर्गिक अशी मागणी आहे की ज्या धर्माचं पालन जे लोक करतात, रात्रंदिवस ज्याची सेवा करतात, पूजा करतात, वंदना करतात, प्रार्थना करतात, आपलं सारं जीवन ते बुद्ध तत्त्वज्ञानासाठी, बुद्धाच्या उपदेशासाठी घालवतात, तर त्यांचा अधिकार आहे की ज्या ठिकाणी बुद्धाला ज्ञान मिळालं, जिथे बुद्धाला बुद्धत्व मिळालं आणि मानवी जीवनामध्ये सर्वोच्च ज्ञान ज्या जागेवर प्राप्त झालं, ती जागा अशाच लोकांच्या नेतृत्वामध्ये, अशाच लोकांच्या कंट्रोलमध्ये असली पाहिजे की जे बुद्धाची वंदना प्रार्थना करतात, त्यांच्या उपदेशाने चालतात, त्यांच्या मार्गाचं जतन करतात. तर हे न्याय्य आहे, योग्य आहे. आणि म्हणूनच आमची मागणी आहे की आमचं भारत सरकारसुद्धा हे खरोखर चांगलं काम करणारं आहे, सत्याच्या मार्गाने चालणारं आहे. सत्यमेव जयते हा आमच्या भारत देशाचा नारा आहे. संविधानसुद्धा सत्यमेव जयतेवर चालत आहे. तसंच आपल्या महाराष्ट्र शासनामध्येही सुद्धा आम्हाला पाठिंबा आहे आणि आमचं महाराष्ट्र शासनाचं सरकारसुद्धा एक सत्य मार्गाने लोकांच्या हितासाठी, कल्याणासाठी काम करणारं हे महाराष्ट्र शासन म्हणून महाराष्ट्र शासनाची ओळख आहे. आणि या ठिकाणी आमची अशी इच्छा आहे की महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने बौद्ध समाज राहतो. बाबासाहेबांनी दीक्षा महाराष्ट्रातील नागपूर या ठिकाणी दिली, म्हणून त्याला आगळं वेगळं महत्त्व आलं.